नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीनं एकाच भाजीमध्ये आपण दोन प्रकार केलेले आहेत किंवा दोन प्रकारच्या भाज्या होऊ शकतात असं. तर एकाच भाजीमध्ये मी दाखवलेली आहे. बेसन पालकसुद्धा म्हणू शकता याला किंवा दही पालकसुद्धा म्हणू शकताय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. चटपटीत आणि तर्रीदार आणि झणझणीत अशी दही पालक आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. आणि त्यासाठी काही टिप्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा सकाळी डब्यासाठी सुद्धा ऑफिसच्या देऊ शकताय. तर त्यासाठी मी इथं स्वच्छ निवडून पालक घेतलेली आहे. तर पालक आता आपल्याला मी अगोदर धुवून घेतलेली नाही, तर अशीच तोडून ठेवलेली आहे. व्हिडिओ दिसतच असेल तुम्हाला. तर आता आपल्याला हे पालक कापून घ्यायचे आहे. कट करून घेतल्याच्या नंतर मग मी इथं पालक धुवून घेणार आहे. तुम्ही अगोदरसुद्धा धुवून घेऊ शकताय, पण शक्यतो बारीक कापून घ्या अगोदर आणि मगच धुवा पालकला. तर बघू शकता मी इथं बारीक स्लाइसमध्ये पालक कापून घेत आहे. नक्की अशा पद्धतीने बनवून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला काही टिप्स आहेत ते तुम्हाला कळतीलच. आता बघू शकता इथं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. मस्त अशी बारीक स्लाइसमध्ये भाजी कट करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बाकीचीही पालक मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. पालक बारीक कापून झालेली आहे. आता त्याला स्वच्छ धुवून एक पाणी निथळण्यासाठी चाळणीवर ठेवून दिलेलं आहे. आता इथं 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते बारीक अशा स्लाइसमध्ये कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि याच ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, लसूण वाटून घेतलेला आहे बारीक. आणि आता इथं मी दही घेतलेलं आहे. आपण दही पालक करतोय म्हणल्यानंतर दहीचं प्रमाण एक अर्धी वाटीचा घेतलेला आहे. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली होती, कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेलाचा प्रमाण आता मी 4 ते 5 चमचे इथं मी तेल घालून घेतलेलं आहे. तर आता तेल आता मीडियम गरम होऊ द्यायचं आहे, जास्त हाय गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं आहे. कारण आपण सर्वात अगोदर कांदा टाकण्याच्या अगोदर या ठिकाणी लसूण टाकणार आहोत. तर लसूण करपू नये सुरुवातीलाच, म्हणून मी तेल थोडंसं कमी गरम करायला सांगत आहे तुम्हाला. पाव चमचा जिरं आणि पाव चमचा इथं मोहरी घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लगेच याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने लसूण टाकला तर लसूणचा फ्लेवर खूप छान येईल या भाजीमध्ये. तर बघू शकताय लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता कांद्याला सुद्धा कलर येऊ द्यायचा नाही. तर हलका मऊ पडला पाहिजे किंवा हलका गुलाबी रंग आला पाहिजे, ब्राऊन कलर आपल्याला येऊ द्यायचा नाही. तर 1 ते 1.5 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. तर आता हिरवी मिरची लगेच टाकून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातला तिखटपणा याच्यामध्ये उतरतो तडक्यामध्ये टाकल्याच्या नंतर किंवा फोडणीमध्ये टाकल्याच्या नंतर. परत एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकजीव झाल्याच्या नंतर आता आपल्याला याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 मिनटंच आपल्याला याला फ्राय करायचं आहे. आणि आता बेसिक मसाले घालून घेणार आहोत. जास्त दुसरे कोणतेच मसाले याच्यामध्ये मी वापरलेले नाही. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर बघू शकताय मी इथं 1 ते 1.5 मिनटं झालेले आहेत, हलका गुलाबी रंग आलेला आहे आपल्या तडक्याला. तर आता इथं मी कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, दुसरा चमचा जो घातलेला आहे तिखट, ते लाल तिखट आहे, पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. एकजीव करून घ्यायचा आहे. दुसरे मसाले मी याच्यामध्ये वापरलेली नाही. तर बघू शकताय अशाच पद्धतीने आणि असेच मसाले घालून जर बनवला तर अप्रतिम चवीची दही पालक किंवा बेसन पालक होऊ शकते. तर आता दही पालक जर तुम्हाला बनवायचं नसेल, बेसन पालक जर बनवायचं असेल तर इथं दही स्किप करू शकताय. आणि जर तुम्हाला बेसन पालक बनवायचा असेल तर तुम्ही बेसन घालू शकता, दही स्किप केलं तरी चालेल. तर आता इथं बघू शकताय मस्त असं मी एकजीव करून घेतलेलं आहे दही. आता तडक्यामध्ये दही घातल्याच्या नंतर फुटेल वाटेल तुम्हाला किंवा वेगळा फ्लेवर येईल वाटेल तुम्हाला, तर असं काहीच होणार नाही. भन्नाट चव लागते याची आणि चटपटीतपणा येतो दह्याने. तर बघू शकताय दही याच्यामध्ये ओतून दिल्याच्या नंतर एक कमीत कमी 1.5 ते 2 मिनटं आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे तडका पूर्णपणे आपल्याला, तर तर्रीदार होतो. तर नंतर न बघू शकता मी इथं 2 चमचे इतकं बेसन घातलेलं आहे. बेसन पालक बनवायचं असेल तर परत एकदा सांगते, दही स्किप करा. आणि दही पालक जर बनवायचं असेल तर बेसन स्किप करा. तर आता बघू शकता मी दोन्ही इथं एकदाच वापरलेले आहेत, कारण खूप छान फ्लेवर येतं या भाजीला, म्हणून मी दोन्ही एकत्रच वापरलेले आहेत. अशा पद्धतीने बी बनवलात तर खूपच भन्नाट होते भाजी तुमची. तर आता इथं बघू शकताय मी 2 मिनटं फ्राय केल्याच्या नंतर बेसन खमंगपणा येतो. बेसन फ्राय केल्याच्या नंतर तेलात टाकून घ्यायचं आहे आपल्याला बेसन किंवा तडक्यामध्ये म्हणू शकताय. तर 1-2 मिनटं फ्राय केल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच मी पालक बारीक कापून धुवून घेतलेली पालक याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता एकजीव करायचं आहे. पाणी सुरुवातीला आपल्याला घालायचं नाही लगेचच. तर एकजीव झाल्याच्या नंतर हलका पाणी सुटल्याच्या नंतर बघू शकता इथं पालकला हलकं पाणी सुटलेलं आहे. तर मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला कितपत पातळपणा पाहिजे तेवढं आपण पाणी याच्यामध्ये वाढवू शकताय, तर घालू शकताय. तर आता मी ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी इतकं पाणी घालून घेत आहे या ठिकाणी. सुरुवातीला अर्धी वाटी घातली होती, पण नंतर ना अर्धी वाटी मी परत वाढवली, कारण घट्टसरपणा दिसत होता या भाजीला. तर डब्याला देत असाल तर तुम्ही घट्टच ठेवा भाजी, जर घरी खात असाल तर थोडंसं स्लरी राहू द्या त्याच्यामध्ये किंवा दाटसरपणा राहू द्या. तर बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये. आणि आता मीठ टाकून घेतलेलं आहे सर्वात शेवटी. तर बाकीचे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी दुसरे बाकीचे मसाले काहीच वापरलेले नाहीत. आता याला वरती झाकण ठेवायचं आहे, बारीक गॅस करायचा आहे आणि 7 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे या पालकला. मस्त असं तर्रीदारपणा येतो या पालकच्या भाजीला. तर आता बघू शकताय 7 मिनिटानंतर मस्त असा तर्रीदारपणा आलेला आहे. जे काश्मीरी मिरची पावडर आपण वापरलेली आहे तर त्याच्याने मस्त असा तर्रीदारपणा आलेला आहे. बघू शकताय अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता मी गॅस बंद करून घेत आहे बरं का. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.